बातमीला सत्याचा आधार म्हणजेच निर्भीड विचार.
मंदिरे हे आपला सांस्कृतिक वारसा असून याच मंदिरांमुळे देशात महाराष्ट्राला एक आगळेवेगळे धार्मिक महत्त्व आहे. आपल्या देशात सर्वाधिक मंदिरे ही महाराष्ट्र राज्यात आहेत. महाराष्ट्रात सत्याहत्तर हजार दोनशे त्र्याऐंशी मंदिरं आपल्या संस्कृतीची ओळख आहेत. पूर्वापारपासून महाराष्ट्र ही मंदिरांची भूमी म्हणून ओळखली जाते. याच संस्कृतीचा अनमोल ठेवा जपण्याचे काम होत आहे. मंदिरांची हीच सांस्कृतिक ओळख मिटवण्यासाठी आक्रमणकारी राजांनी त्यावेळी विविध आक्रमणं करून मंदिरे उद्ध्वस्त केली होती. मात्र शिवकाळात मंदिरांचं वैभव पुन्हा एकदा परतलं होतं. या काळात भव्य दिव्य अशा मंदिरांची निर्मिती झाली. दगडी बांधकाम असलेली मंदिरं पुरातन शिल्पकामांची उत्तम उदाहरण असून आपला ऐतिहासिक सांस्कृतिक वारसा म्हणजे महाराष्ट्रातील मंदिरे. भारतातील सर्वाधिक मंदिरं ही महाराष्ट्रात आहेत. यावर तुमचा विश्वास बसणार नाही, पण हेच सत्य आहे. महाराष्ट्रात सत्याहत्तर हजार दोनशे त्र्याऐंशी मंदिरं आहेत. सत्य हे पण आहे की ज्या ठिकाणी सर्वाधिक मंदिरं आहेत तिथेच सर्वाधिक परकीय आक्रमण झाली आहेत. महाराष्ट्रातील मंदिरात ब्रह्म, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचं दर्शन होतं. वेरूळ अजिंठा लेणीतील मंदिर, त्र्यंबकेश्वर, भीमाशंकर, घृष्णेश्वर आणि परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग ही महादेवाची काही प्रसिद्ध मंदिर आहेत. त्याचसोबत पंढरपूरचा विठोबा, कोल्हापूरचं ज्योतिबा मंदिर, कोल्हापूरची अंबाबाई, मुंबईची महालक्ष्मी आणि सिद्धिविनायक गणपती हे प्रसिद्ध मंदिर आहेत. मुस्लिम आक्रमणकर्त्यांनी महाराष्ट्रातील पुरातन मंदिरांना लक्ष्य केलं होतं, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात मंदिरांना पुन्हा वैभव प्राप्त झालं. त्यांच्या काळात मुस्लिम आक्रमणांमुळे उद्ध्वस्त झालेली मंदिरं पुन्हा बांधण्यात आली आणि एवढंच नाही तर मंदिरांना संरक्षण मिळालं. महाराष्ट्रातील मंदिरं ही स्थापत्यकलेचा उत्तम नमुना आहे. काळ्या आणि राखाडी दगडाचं बांधकाम असलेली ही प्राचीन मंदिरं सर्वांचे लक्ष वेधतात. हा दगड मजबूत आहे, त्यामुळे महाराष्ट्रातील मंदिरांमध्ये शिल्पकला आणि कलाकृती कमी आढळतात. पण मोठमोठे डोंगर फोडून गुहांच्या आत मंदिरं बांधण्याची अनोखी परंपरा म्हणजेच वेरूळचे कैलास मंदिर होय. नागर, द्रविड आणि वेसारा या मंदिर बांधण्याच्या तीन मुख्य शैली आहेत. उत्तरेकडील मंदिरे नागर शैलीतील आहेत, तर द्रविड शैलीतील मंदिरं दक्षिण भारतात आढळतात. दोन्हीचे मिश्र स्वरूप वेसारा ही पश्चिम आणि भारतातील इतर काही भागात दिसून येते. थोडक्यात काय तर भारतीय सांस्कृतिक मंदिरे समाजाला जोडण्याची कामं करतात. महाराष्ट्राचा संबंध संस्कृतीशी असतो. संस्कृतीत कला महत्त्वाची असते. प्रत्येक युगाची ओळख त्याच्या स्थापत्यकलेतून होते आणि म्हणूनच मंदिरं ही एक प्रकारची टाइम मशीन आहेत, ज्यातून इतिहास समजतो. म्हणूनच मंदिरांना धर्मांच्या चौकटीतून बाहेर काढून सांस्कृतिक वारसा म्हणून जपलं पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या पिढ्यांना आपली संस्कृती आणि सामाजिक विचारांची ओळख होईल. महाराष्ट्राला लाभलेली मंदिरांचे वैभव आणि सांस्कृतिक परंपरा हाच आपला अमूल्य ठेवा असून देशभरात हीच आपली महाराष्ट्राची धार्मिक आणि सांस्कृतिक ओळख आहे आणि म्हणूनच महाराष्ट्राला मंदिराची भूमी म्हणून ओळखली जाते.